ये साला कौन बनेगा?
ये साला करोड़पति बनेगा है.
है साला कौन बनेगा करोड़पति है? है साला कौन बनेगा करोड़पति है? है साला कौन बनेगा करोड़पति है?
कौन बनेगा करोड़पति? ए साला कौन बनेगा करोड़पति? ए साला कौन बनेगा करोड़पति?
इकडनं. हा, जावा खाली, खाली जावा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
ए, क्या बात है, जोरात बोला.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
दोन. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
तीन. वहिनींना डायरेक्ट सेमीफायनलला घ्या. चला वहिनी, जोरात बोलाय, ताकद लावायची.
हे साला
याला हात लावू नका, करंट वगैरे शॉक लागेल. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
हे साला कौन बनेगा करोडपती वन. विचारू नका, करा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है? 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 हे साला कौन बनेगा करोड़पति है?
पोट भरलं का? पोट भरलं? पोट भरलं? पोट भर खेळून झालं का? मनाला बरं वाटलं का?
नाही वाटलं.
मग बोला. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है? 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 हे साला कौन बनेगा करोड़पति है?
तुम्ही वाजवलं तिकडे, ह्यांनी पाऊल खेळत सुरू केलं. दणका कसला जोरात होता. मन भरलं का आता? तुम्ही काय सांगाल दादांबद्दल?
दादा खूप छान आहे, गोरगरिबांना मदत पण करतात आणि आम्हाला खूप त्यांचा अभिमान पण वाटतो आणि सर्व लोकांना खूप छान वाटते दादा तर्फे, दादासाठी खूप.
क्या बात आहे. एकच वादा.
महेश दादा.
एकच वादा.
महेश दादा.
एकच वादा.
महेश दादा.
एकच वादा.
महेश दादा.
यांना सेमीफायनलला घ्या. आता खालचा सगळ्यांचा आवाज आला पाहिजे. हात असा आणि मग आवाज त्याच्यासोबत. एकच वादा. हात सगळ्यांसोबत. एकच वादा. एकच वादा.
आणि आपल्याला आता महेश दादांच्या पाठीमागे उभं राहायचंय. दादा हे पहिल्यापासून तुमचे भाऊ आहेत, आहेत ना? कारण आपण पहिल्यापासून महेश दादांना दादाच म्हणतो, परंतु आता तुम्ही महेश दादांच्या साध्या सुध्या नाही तर लाडक्या बहिणी आहात. आणि लाडक्या बहिणींचं कर्तव्य आहे की दादांच्या पाठीमागं आपण उभं राहायचं, आपल्या परिवाराला घेऊन उभं राहायचं आणि शेजारणीला सुद्धा सांगायचं, बाई ग तुझा सगळा परिवार घेऊन दादांच्या पाठीमागं उभं राहायचंय. आपल्यासाठी आपल्या दादांना आपल्याला पुन्हा आमदार बनवायचंय. बनवणार ना?
हो.
चला, धन्यवाद. वहिनीला खाली बसून द्या. या वहिनी, माईक मी पकडतो, करंट वरती शॉक लागतो. हा,
काय माहिती.
काय नाही बाया, तुम्ही कशा आहेत काय नाही सांगा जरा.
विसरले.
हे साला कौन बनेगा करोडपती?
ए साला कौन बनेगा करोडपती?
वहा ओम भट स्वाहा.
आता सांगा ना.
हे साला कौन बनेगा करोडपती?
हे साला कौन बनेगा करोडपती फॅ. हे साला कौन बनेगा करोडपती फॅ. हे साला कौन बनेगा करोडपती फॅ.
फॅ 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 फॅ. या वहिनी. हा,
हे साला कौन बनेगा करोड़पति है. हे साला कौन बनेगा करोड़पति है. हे साला कौन बनेगा करोड़पति है.
इकडनं फॅ. वहिनी माईक मी पकडतो, जोरात बोला. हा,
ए साला करोड़पति बनेगा है.
डायलॉग इकडचा तिकडं, तिकडचा इकडं सगळा फाडून टाकला वहिनीने. हा,
ए साला करोड़पति कौन बनेगा है. ए साला करोड़पति बनेगा कौन है. ए साला करोड़पति बनेगा कौन है. ए साला करोड़पति बनेगा है.
नाही का असं टाळ्या वाजवा वहिनीसाठी. हे व्यासपीठ त्याच्यासाठी आहे, टेन्शन घ्यायचं नाही, बिंदास होऊन खेळायचं. शिवांजली सखी मंच महिलांचे हक्काचे व्यासपीठ याच्यासाठी म्हटलं जातं की तुम्हाला या व्यासपीठावर आल्यानंतर तुमच्या मनासोक्त काहीही करता येतं. तुम्ही काय सांगाल दादांबद्दल, पूजा वहिनींबद्दल? दादांना आपल्याला पुन्हा आमदार बनवायचं, काय तुमची काय इच्छा आहे?
मला काही माहीत दादाबद्दल माहीत नाही. मी आहे पिंपळे गुरवमधले, मी आले इथं म्हणून मी बोलत आहे.
कुठून आल्यात तुम्ही?
मी पिंपळे गुरवमधून आले.
पिंपळे गुरव. इथं कसं काय आल्या?
मुलगा आहे माझा प्रशांत बागडे.
कुठे कुठे प्रशांत बागडे कुठे तिथे?
घरी आहे, इथं कशाला येईल? प्रशांत बागडे, अंजनी गाता.
इथं राहिलायत का?
हो, इथं राहायला आहे.
बर बर, म्हणजे त्यांच्याकडे आल्यात का? बर, तुम्ही फक्त पिंपळे गुरवमध्येच राहिलाय.
हो.
मी परळी वैजनाथचा आहे, मराठवाड्यातला.
हा, मग परत आमच्या.
नातेवाईक आहेत ना.
हो का, तुमचे नातेवाईक आहेत का? भया भया भया. महेश दादा लांडगेंना तिथपर्यंत ओळखतात, इकडे नाशिकपर्यंत ओळखतात, तिकडे कोल्हापूरपर्यंत ओळखतात. दादांचं नाव दमदार आमदार म्हणून महाराष्ट्रात एकच आहे, ते म्हणजे महेश दादा लांडगे. पैलवान आमदार, लाडका आमदार, हे जे नावं लागलेले आहेत ना फक्त महेश दादांमुळे लागलेले आहेत. त्याच्यामुळं दादांना पूर्ण महाराष्ट्र ओळखतो. पिंपळे गुरव लय जवळ आलं इथं.
जवळ आहे, लय जवळ आहे, लय जवळ आहे.
तुमच्या मुलाला आणि सुनाला विचारा, ते त्यांना माहिती असेल. परंतु काही हरकत नाही, आपल्याला दादा ज्यांना माहिती नाहीये, दादांचं काम ज्यांना माहिती नाहीये त्यांच्यापर्यंत पोहोचवायचे. एकच वादा, एकच वादा, एकच वादा, एकच वादा.
महेश दादा, महेश दादा, महेश दादा, महेश दादा.
अगं असं वाजवा टाळ्या वहिनींसाठी. त्यांना पण सेमीफायनलला घ्या. या वहिनी. हा, हे साला कोण बनेगा करोडपती.
हे साला कौन बनेगा करोड़पति? हाँ. हे साला कौन बनेगा करोड़पति? हाँ. हे साला कौन बनेगा करोड़पति? हाँ.
इकडनं. हा वहिनी.
हे साला कौन बनेगा करोड़पति? हाँ.
एक, हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति? हाँ.
दोन,
हे साला कौन बनेगा करोड़पति? हाँ.
हा हा हा. या वहिनी, तुमचं नाव काय?
आसिफा सुतार.
हा, म्हणजे तुम्हाला हिंदी जमेल, डायलॉग तुम्हाला ह्या चांगल्या बोलू शकतात. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति? हाँ.
बया, तुम्हाला जमणार, तुम्ही हा करायचं. हे साला कोण बनेगा करोडपती.
हे साला कौन बनेगा करोड़पति? हाँ. हे साला कौन बनेगा करोड़पति? हाँ. हे साला कौन बनेगा करोड़पति? हाँ.
यांना घ्या, बरोबर आहे. हा वहिनी, हात खाली करा. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है?
एक, दोन. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
खाली जावा, चला. हा वहिनी.
हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है?
इकडनं व्या वहिनी. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है?
बया, तुम्ही तर किती हिरो अंगात आणले, काय सांगा. इकडनं खाली जावा, या. हा.
हे साला
बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है?
हा या, चला त्यांच्या पाठीमागे चला. हा
ए साला कौन बनेगा
भया, तुम्ही तर चाकू तयारच ठेवलाय. हा जागेवर थांबा, जागेवर. हा हसू नका, नाही तर आउट होणार. हा हसलात की आउट होणार. हा
हे साला कौन बनेगा है? हे साला कौन बनेगा है?
जावा इकडनं बाई. हा हा
हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है?
या इकडे वहिनी, इथे या. वहिनी सगळा डायलॉग सोडून द्या, शेवटीचं काय हे नॉनस्टॉप 10 वेळा जोरात. हा मध्ये जर श्वास घेतला तर आउट. हा यांना सेमीफायनलला घ्या, नाही तर चावत्याल तुम्ही. हा वहिनी तुम्ही राहायला कुठे?
मी चिखली पाटील नगरमध्ये 2 इलाइट सोसायटीमध्ये राहते.
दादांबद्दल काय सांगाल?
दादांमुळे खूप काही महिला ज्या जॉब करतात आणि घरी असतात त्यांच्यामुळे जे कार्यक्रम जे दादा ठेवतात त्याच्यामुळे सगळेजण एकत्र येतात, आम्हाला पार्टिसिपेट करायला मजा येते. असं घरी नुसतं काम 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 ह्या गोष्टी होतच जातात, त्याच्यामुळे थोडा विरंगुळा आणि चार गोष्टी नॉलेज वगैरे मिळतं. तुमच्यासारख्यांचा म्हणजे सोबत आम्हाला राहायला मिळतं. आणि जे सामाजिक कार्य करतात महेश दादा, त्यांचं मी खूप काही ऐकलंय आणि ते म्हणजे नुसतं म्हणत नाहीत तर ते कार्य करून दाखवतात, ह्याच्याबद्दल मला खूप अभिमान आहे त्यांचा.
क्या बात आहे, खरोखर आहे ना, ही खासियत आहे की दादा जे बोलतात ते काम. काही वहिनींनी तर सांगितलं आज बोलले आणि उद्या काम झालं. म्हणजे दादा जे बोलतात ते काम करतातच. कधीच असं झालंय की दादांनी आश्वासन दिले हे करतो आणि ते काम पेंडिंग मध्ये राहिलंय, असं आजपर्यंत कधी झालं नाही. आणि दादांचं काम जर बघितलं तर एखाद्या मंत्र्याला सुद्धा लाजवेल या पद्धतीमध्ये दादांचं काम आहे. तर वहिनी दादा तुमच्यासाठी एवढं करतात, आता आमदार केली दादांना सगळ्यांचीच गरज आहे, एकट्याची नाही. तर तुमची दादांना साथ आहे का?
ऑब्व्हियसली सर्वांची साथ असणारच आहे आणि महेश दादा हे निवडणुकीमध्ये आमदार पदासाठी हे डबल येणारच आहेत. हे नाही का स्वामींच्या चरणी माझा खूप खूप नाही का नमस्तक आहे मी त्यांच्याबद्दल.
क्या बात आहे. म्हणजे वहिनी देवाला सुद्धा साकडे घालतात की दादा निवडून यावे. दादा हे निवडून येणार आहेत, पण आपल्याला दादांना महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मताने निवडून येणारा आमदार असं बनवायचंय, म्हणून आपल्याला दादांच्या पाठीमागे राहायचंय. एकदा जोरात टाळ्या वहिनींसाठी झाल्या पाहिजेत. वहिनीकडनं खाली जावा. हा
ये साला कौन बनेगा?
वहिनी बरं झालं मी उडी मारली बया, नाही तर माझा अफजल खान उभंच झाला असता. आता वहिनीने तलवार सरळ पोटात घातली माझ्या. तुम्ही शिवाजी महाराज आणि मी अफजल खान. हा
बाय बाय. ये साला कौन बनेगा?
या दोन. हा
ये साला कौन बनेगा?
ए घ्या यांना, लय मेहनत केली, घ्या वहिनी या. चला हा या या तुम्ही या इकडे. अशा ना ह्यांच्या पाठीमागे या. हा या ह्यांच्या पाठीमागे थांबा सगळेजण. हा
कौन बनेगा करोड़पति?
दमानं वहिनी, हा दमानं. हा एक
कौन बनेगा करोड़पति?
दोन.
कौन बनेगा करोड़पति?
वहिनी तुम्ही काय करता?
मी हाऊसवाईफ आहे.
दादांबद्दल काय सांगाल?
दादांनी खूप साऱ्या महिलांना पण मदत केली आणि दादांनी अशा ठिकठिकाणी म्हणजे जे देवस्थान असतात
अ बया अ बचत गटाची मीटिंग थांबा की जरा. हा
तिथे जागा पण भरपूर लोकांना, म्हणजे आम्ही विदर्भातले आहोत तरी पण आमच्या गजानन महाराजांसाठी पण दादांनी जागेसाठी खूप प्रयत्न करून आम्हाला मिळवून दिलेली आहे भोसरीमध्ये. म्हणून मी खूप आभारी आहे दादांची आणि असाच आमचा आशीर्वाद दादांच्या पाठीमागं सदैव राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना पण करते. असाच महिलांनी पण साथ द्यावा दादांना ही माझी इच्छा आहे. आणि दादांनी म्हणजे बहुतेक वेळा असं महिलांसाठी खूप स्टेज बनवू म्हणजे स्टेज करून दिलेला आहे.
उपलब्ध करून दिले.
कारण महिला ह्या एवढ्या कामामध्ये व्यस्त असतात की त्यांना वेळच नसतो बाहेर काहीतरी करण्याला किंवा कुठंतरी आपला एन्जॉय म्हणून काही वेळच नसतो, त्या देत पण नाहीत स्वतःला वेळ. इथं असं स्टेजवर दादांमुळं आम्हाला महत्त्वाचं स्टेज मिळतंय, तर मी आभारी आहे दादांची.
क्या बात आहे, जोरात टाळ्या वहिनींसाठी. वहिनी परत एकदा डायलॉग बोला. हा ऍक्शन सहित.
कौन बनेगा करोड़पति?
काय नाही एवढा परत एवढ्यासाठी बोलायला लावला की ह्यांची ऍक्शन बघा. हा
कौन बनेगा करोड़पति?
खरं तुम्ही हाऊस वाईफ आहेत?
हो.
नाही मला वाटलं बया तुमचा चिकन कापायचा धंदा आहे का काय, वरून चाकू येतो सरळ ढांग ढांग, कोंबड्याचे दोन तुकडे. यांना घ्या सेमी फायनल मध्ये घ्या. हा या, काय त्यांच्या संग काय गप्पा मारत होत्या, या की बाई आता. हा
मला नाही
हे साला बोलता येतं ना तुम्हाला?
हो.
मग बोला की बाया काय प्रॉब्लेम आहे. हा हे साला कोण बनेगा करोडपती. होय.
दुसरे शब्द नाही.
दुसरे शब्द माईक मध्ये बोला की त्यांना वाटलं बाया ओळखीची ही बिचारी या दोघांच्या गप्पा चालल्यात. हा
दुसरे शब्द.
मग या इकडे पट्टीवर थांबा. हा ठेवा, हलायचं नाही आता, हल्लं तर आऊट. दुसरा डायलॉग देऊ?
हा, अवघड नका देऊ.
नाही नाही डायलॉग पिक्चरचा डायलॉग देऊ का?
त्यांना काय विचारता बया?
त्यांना घ्यायचंय ना.
नाही, तुम्हाला काय नाही, त्यांचा त्यांचा डायलॉग तेच आहे, हे साला कौन बनेगा करोडपती. तुम्हाला वेगळं पाहिजे ना.
हा.
दे धक्का पिक्चर बघितलाय का?
कोणता?
दे धक्का बघितलाय ना?
ते धक्का. हा.
मी सांगितलं की आठवेल. सिद्धार्थ जाधव मकरंद अनासपुरेंचा मेहुणा असतो. त्याला चोरी करायची सवय असते, चुकून चोरी होते त्याच्याकडनं आणि ती चोरी झाल्यानंतर त्याला पोलीस पकडून घेऊन जातात. मकरंद नाना त्याला मेहुणा आहे म्हणून सोडवून आणतात. अ, अ, का बसा बया, काय त्यांच्या कानामध्ये बोलायला लागले, त्यांचा सगळा डायलॉग चुकून जायचा. तिकडे बघू नका, इकडे बघा. तर मकरंद नाना त्यांना सोडवून आणतात. उन्हाळ्याचे दिवस असतात, त्यांना रस्त्यात येताना तहान लागते. इथपर्यंत कळालं? म्हणता का कळालं?
हो.
हो. इथून पुढे डायलॉग आहे. मग मकरंद नाना बोलतात, अरे लई तहान लागली रे. मग तो सिद्धार्थ जाधव वाईन शॉप, दारूच्या दुकानात जातो, पाण्याची बॉटल मागतो, पण तो दुकानदार त्याला थंड नसलेली पाण्याची बॉटल देतो. मग तो डायलॉग सुरू होतो. मग तो म्हणतो, उन्हामुळे लागलेली, हा डायलॉग बोलायचा आहे. एकदाच सांगणार, लक्ष देऊन ऐका, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, डायलॉग सगळेजण ऐका. सिद्धार्थ जाधव बोलतो, उन्हामुळे लागलेली शरीराची काहील लक्षात घेता हे जल पुरेसं शीत नाही हुजूर.
एवढं मोठं, एवढं मोठं, एवढं मोठं, छोटं.
तुम्हाला मग कोण बनेगा करोडपती ते चांगला नव्हता ना, छोटच आहे ना. हे साला कौन बनेगा करोडपती.
ए साला कौन बनेगा करोड़पति है.
आहा, क्या बात आहे, किती चांगला बोलला. हा या एक,
ए साला कौन बनेगा करोड़पति है.
दोन,
ए साला कौन बनेगा करोड़पति है.
यांना घ्या रे, कुठे गेले? हा या इथं. हा कौन बनेगा करोडपती किंवा त्याच्या अगोदरचा तो घ्यायचा असेल, नको म्हणा मला तो नको, का अजून बदलून देऊ?
नको.
नको ना, या. हा
ए साला कौन बनेगा करोड़पति है. ए साला कौन बनेगा करोड़पति है. ए साला कौन बनेगा करोड़पति है.
जावा इकडनं. हा वहिनी
ए साला कौन बनेगा करोड़पति है.
कशाला गडबड बया, तिला बिचारीला सांगत होता एवढं, यांना डायलॉग लक्षात राहीना. या. हा
ए साला कौन बनेगा करोड़पति है. ए साला कौन बनेगा करोड़पति है.
इकडनं. हा अजून किती वहिन्यांचे खेळायचे राहिलेत?